Congress, राष्ट्रवादी, शिवसेनेचे सगळे नेते चोरले, आता फक्त राहुल गांधी आणि सोनिया गांधीला घ्या म्हणजे विषयच संपतो, अशा शब्दात एका व्यक्तीने bjp IT सेलवाल्याला फटकावलं. मोदींकडे माझे 15 लाख पेंडिंग आहेत, ते 15 लाख द्यायचे नसतील तर कमीत कमी त्याचं व्याज तरी द्या राव, नाहीतर माझी मोदींना ऑफर आहे, मला देश चालवायला द्या, वर्षाचं काय भाडं असेल ते देईन. बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी, मग बघूया देशाची प्रगती झाली का अधोगती झाली.
लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही भाजपाला पाठिंबा द्याल का?
नाही नाही.
सर, तुम्हाला काही अडचण असेल तर आम्हाला कळवा, जेणेकरून भाजप कठोर परिश्रम कराल आणि योग्य दिशेने काम करत राहील.
नाही, कसं आहे आता, कसं आहे, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, बाकीचे काय इतर पक्ष कुठलं राहू देत नाही.
तुमचा दिल्ली. हां. बरोबर.
ती हुकुमशहाच्या दृष्टीनं वाटचाल चालू आहे असं आमचं मत आहे.
बरोबर.
आणि राहिला विषय पुन्हा तिसऱ्यांदा निवडून देऊन हे नुकसान करून घेण्यात देशाचं आणि ह्याचं काय लय फायद्याचं नाही.
तुमचा जिल्हा कोणता सर?
सोलापूर.
धन्यवाद सर वेळ दिल्याबद्दल. लोकसभेच्या निवडणुकीत भाजपाला बळ देण्यासाठी कमळ बटन दाबून विजय करा.
नाही, बळ नाही, बळ नाही, हॅलो, बळ नाही, विरोधात मतदान करण्यासाठी म्हणा, विरोधात मतदान करण्यासाठी, बळ देण्यासाठी नाही.
बोला सर.
केलं आम्ही 10 वर्ष भाजपलाच मतदान केलं विधानसभेला, लोकसभेला, पण आता नाही.
का बरं?
भाजपचं वागणं बघून काय फायदा नाही. ज्याच्यासाठी आम्ही त्या भाजपसोबत गेलो त्यालाच घेऊन आज ते सोबत बसले, काय फायदा?
मग सर तुम्ही कोणाला मत करणार?
नाही नाही, आम्ही राष्ट्रवादीला मदत करत होतो, पण राष्ट्रवादीपेक्षा आम्हाला भाजप चांगलं वाटलं म्हणून आम्ही भाजप बरोबर गेले, 10 वर्ष करतोय काम.
दुसरा ऑप्शन.
पण भाजपने पुन्हा राष्ट्रवादीच फोडून घेतली तर मग आता आम्ही कोणासाठी काम करायचं? त्यामुळे Congress, राष्ट्रवादी, पवार गट हा सक्षम पर्याय आहे.
नाही सर. सर मग भाजप तसे कामं पण करते ना, राष्ट्रवादीपेक्षा जास्त.
हा
भाजप तसे चांगले कामं पण करत आहे आतापर्यंत तुम्ही बघू शकता.
म्हणजे काय, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, आता काय राहिलंय?
हां.
Congress मधले माजी मुख्यमंत्री घेतले, अशोक चव्हाण घेतले, आता कोण राहिले?
बरोबर.
नारायण राणे मुख्यमंत्री होते ते बी घेतले, त्यांना बी Congress मधून घेतलं.
बरोबर.
आता आणखी कोणाला राहिले? राहुल गांधी आणि सोनिया गांधीला घेतलं म्हणजे विषय संपला ना.
हो.
बरोबर आहे का?
नाही मग सर ते स्वमत नाही, ते स्वमताने आलेले ते ना.
नाही, काय करा, हॅलो हॅलो, नाही नाही, बहुमताने मग राहुल गांधीला पण आणि सोनिया गांधीला पण घ्या की एकदा, म्हणजे विषय संपतोय.
नाही ना सर, ते त्याचं काही काम ते त्यांना बघून तुम्ही मत करणार का?
अहो तो कसा आहे आता, ऐका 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 ऐका, 75,000 कोटीचा घोटाळा केला हे मोदी साहेब दिल्लीत सांगतात आणि दुसऱ्या दिवशी त्याच नेता भाजप बरोबर उपमुख्यमंत्री होतो.
त्यांना बघून तुम्ही मत करणार?
आता एवढा मोठा माणसाला घेतल्यानंतर 75,000 कोटीचा घोटाळा केलेला, त्या बिचाऱ्या राहुल गांधीनं आणि सोनिया गांधीनं काय नुकसान केलं ह्या भाजपचं? घ्यायला काय अडचण आहे का सांगा बरोबर?
तर त्यांचा वेगळा पक्ष, यांचा वेगळा पक्ष.
मग अशोक चव्हाणचा कुठला पक्ष होता? हॅलो, अशोक चव्हाणचा कुठला पक्ष होता?
हां सर, बोला ना. या गोष्टीचं उत्तर नाही. कोणता सर?
अशोक चव्हाणचा.
तर या गोष्टीचं उत्तर नाही माझ्याजवळ.
बरं, राष्ट्रवादी जे अजित पवार साहेबांचा पक्ष कुठला होता?
हाच होता ना सर.
आ
राष्ट्रवादीच होता ना सर.
मग आता राष्ट्रवादीचा नेता चालतोय, मग Congress चा नेता राहुल गांधी सोनिया गांधीला काय अडचण आहे? काम करा, जर तुमची आणि मोदी साहेबांची, शहा साहेबांची, फडणवीस साहेबांची, कधी नड्डा साहेबांची भेट झाली तर त्यांना एवढं सांगा की बाबा असा असा एक कॉल होता आम्ही केलेला, तर त्या सामान्य मतदारांचं मत होतं की बाबा सोनिया गांधी आणि राहुल गांधीला पण घ्या.
बोला. नाही नाही सर, तुम्हाला
आणि काय राहुल गांधीला एक 4 वर्ष पंतप्रधान करा आणि सोनिया गांधीला एक वर्षभर करा, मग विषय संपतोय हो.
नाही सर, तुम्हाला म्हणजे त्या माणसांशी अडचण आहे की आपल्या ग्रोथ नाही होते भारताची त्याच्याशी अडचण, कोणाशी तुम्हाला नेमकी? आपल्याला हे बघायचे ना, त्या माणसांमध्ये काय आपलं ग्रोथ होते ना चांगली देशाची, ते बघायचं ना.
राहुल गांधीमुळं ना. मग होऊ दे की, अजून झाली तर चांगलीच आहे ना, देशाची ग्रोथ वाढलेली चांगलीच आहे हो.
नाही सर, राहुल गांधींना सीधा भाषण देता येत नाही सर. तुम्ही बघू शकता त्यांचे भाषण वगैरे कसे राहतात.
नाही नाही, बरोबर बरोबर, भाषण देता येत ना, हा मुद्दा रास्त आहे तुमचा. पण मोदी साहेबांनी 2013ला आम्हाला प्रॉमिस केलं होतं 15 लाख रुपये देणार, ते 15 लाख अजून माझे तसेच त्यांच्याकडे पेंडिंग आहेत. त्याचं कमीत कमी व्याज तरी द्या म्हणा आम्हाला.
कोणती योजनेच्या अंतर्गत?
15 लाख रुपये देतो म्हणले होते हो, हर किसान को हर गरीब के खाते में 15 लाख रुपया मैं जमा कर दूंगा. त्या 15 लाख नाही, बोलायला चांगलं आहे, ते भाषण चांगलं करतात मोदी साहेब, त्याबद्दल माझी काही अडचण नाही. पण ते 15 लाख रुपये देतो बोलले होते, ते तरी द्यायला सांगा राव.
बरोबर.
तेवढे 15 लाखाचे व्याज तरी द्यायला सांगा. 10 वर्षाचं व्याज किती झालं सांगा बरोबर आज. असं नाही हो, गोरगरिबांचे पैसे ठेवून घ्यायचे नाहीत ना.
अच्छा.
आम्हाला बोलले होते का नाही ते 15 लाख रुपये देतो?
ठीक आहे सर.
हॅलो,
सर, मग त्या त्या योजनेच्या अंतर्गत त्या पुढं काहीतरी मग झालं असेल, त्यामुळं त्यांनी नसेल केलेली पुढची योजना.
अहो पण मोदी साहेबांनी का नाही
होईल ना पुढं ना पुढं काही नाही सर, पुढं ना पुढं काहीतरी तर लाभ होईल ना. लाभ होईल, झालाच ना आतापर्यंत बऱ्यापैकी.
कशाचा,
देशाची इकॉनॉमी कुठं होती, आता कुठं आली.
अहो कुठं होती म्हणजे RBI मधले ते रिझर्व्ह ठेवलेले पैसे काढून नेले ना आता मोदी साहेबांनी आपल्या. अजून कसले प्रगती व्हायला पाहिजे? रेल्वे स्टेशन विकले, एअरपोर्ट विकले, LIC विकली, आणखी काय काय विकायचं चालूच आहे. मग अशाने प्रगती होणारच की. बापानं कमवलेली जमीन जर पोरगा विकून थार गाडीत फिरत असेल आणि सांगत असेल आमच्या बापाला जमलं नाही ते आम्ही करून दाखवलं, फार काय अवघड नाही हो साहेब. तुम्हाला जमीन किती आहे?
काय सर?
तुम्हाला जमीन किती आहे? जमीन
नाही सर, जमीन नाही आमच्याजवळ.
जागा बिगा प्लॉट बंगलो काय?
हा सर, आहे ते काय.
हा, मग ते वडिलांनी घेतलेलं आहे का तुम्ही घेतलेलं आहे?
वडिलांनी.
वडिलांचं आहे ना, मग ते विकून आपलं मस्तपैकी थार गाडीत फिरा की नाही तर इनोव्हा क्रिस्टा घेऊन, आणि मग सांगा समाजाला, बाबा बघा आमच्या बापाने केलं नाही ते आम्ही केलं. मोदी साहेब तेच करतात ना सगळं विकून. हा,
नाही सर, ते त्याचं प्रायव्हेट झालेलं आहे, ते विकलं गेलेलं नाही सर, प्रायव्हेट केलेलं आहे ते फक्त.
अहो विकलं गेलं म्हणजे प्रायव्हेट केलं.
अजून
प्रायव्हेट करणे, हॅलो, प्रायव्हेट करणे आणि रेंटवर देणे.
रेल्वेची रेल्वे.
मग आता बघा देशच मला चालवायला देतात का काय? देशाचं काय असेल भाडं ते देऊन टाकू वर्षाला आपण. बघा आपली ऑफर आहे, त्यांना जाहीर ऑफर आहे, देत असतील तर बघा. तुम्ही भाजप कार्यालयातून बोलताय काय? काय नाव आपलं साहेब?
हो बरोबर, भाजप. विशाल पवार.
विशाल पवार. कुठले तुम्ही, महाराष्ट्रातलेच का?
महाराष्ट्र, धुळे.
गाव कुठलं?
धुळे, जिल्हा धुळे.
धुळे जिल्ह्यातले आहेत होय. बरं बरं बरं.
हो.
नाना पटोले साहेब खासदार होते ना भाजपचे?
नाना पाटोळे का?
नाना पटोले सध्या राष्ट्रवादी आपलं सॉरी Congress चे जे प्रदेशाध्यक्ष आहेत नाना भाऊ पटोले, ते भाजपचे खासदार होते ना 2014ला?
Congress, हां. हां. तेव्हा तर सर मी खूप लहान असणार.
असं आहे काय? जर भाजपचा कोण नेता असेल तर त्यांना विचारा, शेतकऱ्याविरोधात म्हणजे शेतकऱ्याच्या बाजूने एखादा खासदार बोलला तर मोदी साहेब त्यांना डायरेक्ट हाकलून देतात किंवा गप बसायला सांगतात.
हां.
एवढ्या मोठ्या लाटेत खासदार झालेला माणूस जर भाजप सोडून तो इतर पक्षात जात असेल तर भाजपची काय परिस्थिती असणार आहे हो? हा,
ठीक आहे सर, मग तुम्ही कोणत्या पक्षासोबत जाणार? तुम्हाला कोणता पक्ष योग्य वाटतो?
नाही ठीक आहे, पण नाही नाही ठीक आहे.
योग्य कोणता वाटतो?
नाही नाही, आम्हाला योग्य राष्ट्रीय समाज पक्ष वाटतो महादेव जानकर साहेबांचा
अच्छा.
राष्ट्रीय समाज पक्ष. आलं का लक्षात?
हो सर.
हा देशातला सर्वोत्तम पर्याय आहे प्रत्येक मतदारांसाठी. एकदम त्यागी नेता, निस्वार्थी नेता, ज्याला मुलं नाहीत, काय नाही काय नाही, स्वतःच्या फॅमिलीचे लक्ष देत नाहीत, त्यांच्या नावावर जमीन नाही, जागा नाही, असा एकमेव नेता आहे देशात. ओळखता का तुम्ही जानकर साहेबांना?
काय बोलले सर नाव तुम्ही?
महादेव जानकर साहेबांना ओळखता का?
सर आतापर्यंत नाव तर मी काय ऐकलेलं नाही.
<laughs> हीच परिस्थिती आहे हो भाजपवाल्यांची. 2014ला जे महाराष्ट्रात आणि देशात जे भाजपचं सरकार आलं, त्या सरकारमध्ये NDA मधले प्रमुख घटक पक्ष होता महादेव जानकर साहेबांचा राष्ट्रीय समाज पक्ष.
हो. हो.
समजलं का? तुम्ही आता भाजप कार्यालयातून फोन करताय आणि भाजपचे मित्र पक्ष कोण कोण आहेत, घटक पक्ष कोण कोण आहेत हे सुद्धा तुम्हाला माहीत नाही. तुम्हाला हजेरी किती आहे साहेब?
काय सर?
पेमेंट किती आहे तुम्हाला पेमेंट भाजपकडून?
नाही सर, इथं आम्ही सर्वे करतो, त्यानुसार आम्हाला कॉल करायला लावता आणि त्या सर्वेचा लाभ म्हणजे योजना ज्या काढलेल्या आहे मोदीजींनी त्या योजनेचा लाभ झालेला आहे का नाही ते विचारायला लावतात. बाकी त्यापुढं काही.
अहो मी तेच विचारतोय साहेब, भाजप कार्यालयातून बोलता ना तुम्ही?
बरोबर.
हां, मग भाजपकडून तुम्हाला पेमेंट आहे का पॅकेज आहे?
नाही सर, पेमेंट आहे.
किती आहे पर मंथ?
तसं तर सर असं काही आम्हाला सांगायला तर लावलेलं नाही आहे, म्हणून मग या गोष्टीचं मी पुढं काही बोलू नाही शकत.
अहो म्हणजे तुम्ही हाजरीनं काम करणारे गडे आहात, पक्षाचे कार्यकर्ते नाही, बरोबर आहे का?
हो सर.
हां, म्हणजे हाजरीनं चाकरीला राहिलेलं आहे ना तुम्ही भाजपमध्ये, बरोबर आहे का?
हर्ष साहेब म्हणतात, यावरूनच सिद्ध होतं की लोकांना आता bjpची सत्ता नको आहे, पण bjp EVMच्या जीवावर निवडून येणार. शरद घाडगे म्हणतात, 140 कोटी जनतेला ईडी लावावी म्हणजे सर्वजण भाजपमध्ये येतील आणि एक हाती सत्ता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.